हे तेव्हा किती जोरात गुंजलं असेल उभ्या रायगडावर, ते राजधानीवर. खर तर मी सांगू का तुम्हाला, एक जोरदार घोषणा द्यावीशी वाटते, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे तेव्हा किती जोरात गुंजलं असेल उभ्या रायगडावर, ते राजधानीवर. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला कारभार महाराष्ट्रात चालतोय का? की महाराष्ट्राची अस्मिता, स्वाभिमान लाचार लोक राज्य करतायत. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या राज्याला राजे लाभले, छत्रपती शिवाजी महाराज लाभले. सुदिन पुण्याचा दिवस, आनंदाचा दिवस, ऊर्जेचा दिवस, स्वाभिमानाचा दिवस. खर तर मी सांगू का तुम्हाला, एक जोरदार घोषणा द्यावीशी वाटते, छत्रपती शिवाजी महाराज की जय. का छत्रपती शिवाजी महाराजांना राजा व्हावंसं वाटलं? सगळं साम्राज्य उभं करत होते, पण मग त्यावेळेला समोरच्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की ते राजा आहे. राज्याभिषेकाशिवाय राजा होता येत नाही आणि राजा झाल्याशिवाय कारभार करता येत नाही. मग असा वेगळा कारभार असतो, त्याला काय अर्थ नसतो. एक पद्धत आली पाहिजे, कार्यपद्धती. आणि ती कार्यपद्धती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ निर्माण करून सुरू केली. रयतेचे राजे जात पात धर्म पंथ काही न पाहता स्वराज्यासाठी जो उभा राहतो तो माझा. आणि त्या स्वराज्या का स्वराज्य हा शब्दच मुळात मा जिजाऊ साहेबांनी आणला. स्वराज्य उभं करायला पाहिजे आपल्याला. अनेक राजे होते देशामध्ये त्याही काळामध्ये, ते राजे होते पण स्वराज्य नव्हतं. स्वराज्य ह्या ही जी संकल्पना आहे ती छत्रपती शिवरायांनी मांडली. आणि ती मांडताना नुसतं राजा नाही व्हायचंय मला. सुरत लुटली वगैरे असे जे इतिहासात मांडलं जातं ना, ते शत्रूला मदत करणारे व्यापारी, इंग्रजांना मदत करणारे, पोर्तुगा पोर्तुगीजांना मदत करणारे, त्यांच्यासाठी तो हल्ला केला गेला गेला. आणि स्वराज्याला आर्थिकदृष्ट्या भक्कम करणं, स्वतःच्या तिजोऱ्या भरणं नाही बरं का. छत्रपती शिवरायांच्या काळातला हा मोठा विचार लक्षात ठेवला पाहिजे. आमच्या घरच्या तिजोऱ्या नाही भरल्या त्यांनी, राज्यासाठी, रयतेसाठी न्याय देणारा राजा. आज न्यायपालिका कुठे आहे ती बघा. तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज नाही बोलतो. भ्रष्टाचार करून, अनाचार करून, अत्याचार करून न्याय मिळतोय. बस्साजोगचं प्रकरण अजून नाही संपलंय. काल परवा वैष्णवीचं घडलंय. कुठे आहे न्याय?
छत्रपती शिवाजी महाराजांकडे तत्पर न्याय मिळत होता. आणि म्हणून आज त्यांची राज्याभिषेकाची वेळ आठवण करताना राज्यकर्ते असा शब्द जेव्हा वापरतो ना, तेव्हा त्या राज्यकर्त्यांनी अंतर्मुख व्हावं, तरच त्यांच्या पुढे नतमस्तक व्हावं. हे चित्र छत्रपती शिवरायांना कधीच कधीच भावलं नसतं. आणि म्हणून शिवराज्याभिषेकाच्या दिवनी दिवशी आपण एवढीच एक शपथ शपथ घेऊया. हा राज्याभिषेक जेव्हा तुमची आम्ही साजरा करतोय, महाराज आपल्याला अभिप्रेत असलेला पहिल्यांदा महाराष्ट्र तर घडू द्या, तर देशाला दिशा देण्याचं काम करता येईल. राष्ट्रपुरुष आहेत, त्यांचा पुतळा बसवावा अशी मागणी करावी लागते बरं या राज्यकर्त्यांकडे. असे राज्यकर्ते देशाला लाभलेत की ज्यांचा पुतळा बसवावा, छत्रपती महाराज टर्मिनसवर याची मागणी करावी लागते. असे राज्यकर्ते कुठे आणि छत्रपती शिवराय शिवाजी महाराज कुठे? शब्द दिला की प्रमाण, मातेसाठी म्हणे मातीसाठी स्वतःचे प्राण सुद्धा पणाला लावणारं राज्य शिवरायांनी निर्माण केलं, ते तसंच पुन्हा निर्माण हो अशी अपेक्षा.